नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री पूजा बिरारी हे नाव सध्या प्रचंड चर्चेत आहे, कारण पूजा लवकरच बांदेकरांची सून होणार आहे. आदेश बांदेकरांचा मुलगा सोहम बांदेकरशी ती लग्नगाठ बांधणार आहे. पूजा सध्या स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये मंजरीची भूमिका साकारत आहे. मंजरी आणि रायाची लव्ह स्टोरी मालिकेमध्ये दाखवण्यात आली आहे. दरम्यान खऱ्या आयुष्यातल्या रायावर म्हणजे सोहमच्या बाबतीत पूजाने पहिल्यांदाच आता तिची प्रतिक्रिया दिली आहे. नुकताच एका मुलाखतीत पूजा बिरारीला लग्नाच्या चर्चेवर प्रश्न विचारण्यात आला. ही बातमी जेव्हा बाहेर आली तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती? तसेच ऑनस्क्रीन राया इतका तापट आहे तर खऱ्या आयुष्यातला जोडीदार तितका शांत आहे, यावर तुला काय म्हणायचं आहे असाही प्रश्न तिला विचारण्यात आला. यावर बोलताना पूजा आधी थोडी लाजली आणि मग म्हणाली, मला यावर इतक्यात तरी काही बोलायचं नाही. ही बातमी जेव्हा आली तेव्हा मी सेटवर झोपले होते. खूपच व्यस्त शेड्यूल असल्यामुळे मध्ये वेळ मिळाला होता आणि म्हणूनच मला झोप लागली होती. उठल्यावर बघितलं तर मला भरमसाठ मिस्ड कॉल आले होते. याहून जास्त मी काही बोलू शकत नाही. जे काही आहे ते हळूहळू कळेलच, असे अभिनेत्री पूजा बिरारी म्हणाली. त्यामुळे पूजा बिरारीने अप्रत्यक्षरित्या सोहम सोबत लग्नाची बातमी कन्फर्म केली आहे. याआधी आदेश बांदेकर यांनीही लेकाच्या लग्नाच्या बातमीवर शिक्कामोर्तब केला होता. तसेच हे कपल येत्या डिसेंबरमध्ये लग्न करणार अशीही चर्चा सध्या सुरू आहे. दोघांचे चाहते यासाठी उत्सुक आहेत.